नमस्कार मंडळी, मी आहे रुपाली आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे खमंग चुलीवरची चव या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण करणार आहोत khaman dhokla. तर सुरुवात करूया आपल्या साहित्याला. तर सर्वात आधी मी घेतलेला आहे 1 वाटी रवा, त्याचबरोबर 1 वाटी घेतलेला आहे मी बेसन, थोडीशी हळद, 1 वाटी घेतलेला आहे दही, इथे घेतलेलं आहे थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं घेतलेलं आहे मी खायचा सोडा, इथे थोडीशी साखर, त्यानंतर घेतलेलं आहे थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे आपण. चला तर मग सुरुवात करूया आपल्या कृतीला. आता आपण एक एक साहित्य मिक्स करून घेणार आहोत. त्यासाठी घेतलेलं आहे मी एक छोटंसं पातेलं. सर्वात प्रथम ॲड करणार आहोत आपण रवा, त्याचबरोबर ॲड करणार आहोत 1 वाटी आपलं बेसन, त्याचबरोबर आपल्याला ॲड करायचे आहे अर्धा चमचा इतकी हळद, त्याचबरोबर मी ॲड करणार आहे 1 चमचा इतकी साखर, त्याचबरोबर मी एकदम पाव चमचा इतका घेतलेला आहे खायचा सोडा, चवीनुसार ॲड करणार आहोत मीठ, आणि इथेच आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं दही. दही मी 1 वाटी घेतलं होतं, परंतु मी ते सगळं ॲड करत नाही आहे. 4 चमचे इतकं मी दही फक्त ॲड केलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं करून ॲड करायचं आहे आपल्याला. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी देखील एकदम ॲड करायचं नाही आहे. आपल्याला पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित मेंटेन ठेवायची आहे. इथे आता ॲड करायचं आहे आपल्याला थोडंसं तेल. मी 1 मोठा चमचा इतकं तेल आतमध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मी जास्त पातळसुद्धा नाही ठेवलेलं आणि जास्त घट्टसुद्धा ठेवलेलं नाही आहे. आता आपल्याला हे एक फक्त 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर आता इथे आपण हे 5 मिनटं झाकून ठेवूया.
तर आपण आता पीठ झाकून ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण चुलीवर dhokla बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण पुढची तयारी करून घेऊया. मी इथे एक मोठंसं मध्यम आकाराचं पातेलं ठेवलेलं आहे. या पातेल्यात ठेवणार आहे मी एक स्टँड आणि त्यामध्ये ॲड करणार आहे थोडंसं पाणी. पाणी आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर माझं स्टँड बुडेल इतकं मी पाणी आतमध्ये ॲड केलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि थोडं आपण झाकून देऊन गरम करणार. तर आता इथे एक मी घेतलेला आहे कुकरमधला डब्बा, त्याला आता मी थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेणार आहे. मी इथे हाताचाच वापर करून ग्रीस करत आहे, कारण हाताने तेल व्यवस्थित सगळीकडे पसरवता येतं आणि आपण जे तयार केलेलं बॅटर होतं ते आता यामध्ये ओतायचं आहे. तर आता आपल्याला यात हे केलेलं बॅटर आहे ते ओतून घ्यायचं आहे. ओतून घेऊन व्यवस्थित आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये जर एअर बबल असतील तर ते बाहेर येतील. तर आता आपण बघूया आपलं पाणी थोडं तरी गरम झालेलं आहे का नाही. तुम्ही बघू शकता पाणी आपलं बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता मी इथे ठेवत आहे आपण तयार करून घेतलेलं जे सारण होतं त्याचा डब्बा आतमध्ये ठेवणार आहोत. आपण हे झाकलेलं आहे, आपल्याला हे 10 मिनिटं वाफून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला मध्ये एकदा थोडीसं एक सुरी किंवा टूथपिक टाकून चेक करायचं आहे. तर आता आपण चेक करणार आहोत. छान असा टम्म फुगलेला आहे आपला dhokla. तर आपण आता याला खाली काढून घ्यायचा आहे. तर आता इथे आपल्याला हा थंड होण्याच्या आधीच कट करून घ्यायचा आहे. मी कट यासाठी करून घेतेय, आपल्याला यामध्ये साखरेचं पाणी ओतायचं आहे. मी थोडं पिठात सुद्धा साखर टाकली होती, त्यामुळे एक अशी वेगळी चव येते ढोकळ्याला. तर आता एका साईडला आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि याच पाण्यात मी 2 ते 2.5 चमचे इतकी साखर टाकत आहे.
आणि पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला या वाटीतलं पाणी ढवळायचं आहे. तर आता आपल्याला हा dhokla आपला थंड करण्या अगोदर त्यामध्ये टाकायचं आहे साखरेचं जे पाणी आपण तयार करून घेतलेलं आहे ते, आणि हे पूर्ण पाणी त्यामध्ये ऑब्झर्व होईल, कारण रवा आहे त्यामुळे पूर्ण पाणी आतमध्ये सोकलं जातं. मी थोडंसं धारेने टाकून घेत आहे पाणी आणि यामुळे जो आपला dhokla आहे तो व्यवस्थित ताजा असा राहू शकतो. त्याचबरोबर आता आपण एका साईडला फोडणीची सुद्धा तयारी करून घेणार आहोत, त्याने जरा आणखीन चांगली चव यायला मदत होते. आता आपल्याला हा एका साईडला ठेवायचा आहे, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी आता आपण जी फोडणीला तयारी लागणार आहे ती करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे इकडे थोडंसं मोहरी. मी ही एक मिरची दोन जागी करून घेतलेली आहे, कारण मिरच्या मोठ्या होत्या त्यासाठी. आणि थोडीशी घेतलेली आहे कोथिंबीर, थोडंसं आपल्याला लागणार आहे तेल आणि थोडीसं आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. तर आता आपण सुरुवात करूया. तर आता आपण इथे ठेवलेला आहे एक कढई, माझ्याकडे छोटी कढई होती तेच मी ठेवलेली आहे. त्यात आपण टाकणार आहोत तेल आणि हे जे तेल आहे ते आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मोहरी जी आहे ती आतमध्ये व्यवस्थितपणे तडतडली पाहिजे. तर आपली जी कढई आहे ती व्यवस्थित आणि एकदम कडकडीत अशी गरम झालेली आहे. आता आपल्याला खाली उतरून घ्यायची आहे, मगच त्यात सर्व साहित्य टाकायचं आहे आपल्याला. आणि मी त्यामध्ये टाकत आहे थोडंसं मोहरी, आपली छान तडतडली आहे. तिथेच टाकत आहे थोडासा कढीपत्ता, थोडीशी टाकत आहे मी मिरची, थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी हिंग टाकलेलं नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकताय, त्यामुळे सुद्धा छान चव येते. मी तेलाचा सुद्धा खूप कमी वापर केलेला आहे. तर आता आपल्याला ही जी आपण घेतलेली फोडणी आहे ती आपल्या ढोकळ्यावर घालून घेणार आहोत. मी हा जो dhokla आहे तो एका ताटामध्ये काढून घेतला, कारण ही जी फोडणी आहे ती डब्यामध्ये टाकता नसती आली. मी तो कुकरचा डबा यूज केला होता आणि पूर्ण आतपर्यंत नसती गेली यासाठी.
फोडणी आपण टाकून घेतलेली आहे. आता आपण ॲड करणार आहोत यामध्ये कोथिंबीर. तर मंडळी पाहू शकता आपला जो khaman dhokla होता तो बनून तयार आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि एकदम सॉफ्ट स्पॉन्जी असा झालेला आपला dhokla आहे. तर आमचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चुलीवरील नवनवीन रेसिपींचा आस्वाद घेता येईल. धन्यवाद.